हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, पोळा अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तर या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. आणि त्यामुळे ही श्रावण अमावस्या जी आहे तर ती एकूण 2 दिवस आपण साजरी करणार आहोत. 22 ऑगस्टला येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, पोळा अमावस्या ही आपल्याला साजरी करायची आहे आणि ही अमावस्या 23 ऑगस्टला शनिवारी आहे. तर या दिवशी समाप्त प्राप्त होत असल्याने शनी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. श्रावण पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यात येणारी अमावस्या आहे, ज्याला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि या दिवशी महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. तसेच ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे तर त्या स्त्रिया सुद्धा या दिवशी व्रत करतात आणि म्हणूनच आपल्याला हे व्रत शुक्रवारी दर्श पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी 64 योगिनींची पूजा करण्याची पद्धत आहे. असं म्हटलं जातं की या पूजेमुळे कुटुंबाला सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते आणि म्हणून या दिवशी 64 योगिनींची मूर्तींची किंवा चित्रांची पूजा ही आवर्जून करावी. तसेच या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. या अमावस्येला पितरांची पूजा केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. याशिवाय या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. तर या दिवशी महिला व्रत करून दुर्गादेवीची पूजा करतात आणि आपल्या पुत्रांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शुक्रवार श्रावण पिठोरी अमावस्येला सकाळीच उंबरट्यावर ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, धनसंपत्ती, घराची भरभराट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळीच उंबरट्यावर ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचा आहे. आणि जर तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकता, कारण शनिवारी सुद्धा ही अमावस्या तिथी असणार आहे आणि म्हणून तुम्ही शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण शक्य असेल तर हा उपाय तुम्ही शुक्रवारीच करा, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही दिवसांचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, पण श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला पोळा अमावस्या, दर्श अमावस्या, शनी अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक महिन्यात जर आपल्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान या श्रावण अमावस्येला तरी आपल्या पितरांची पूजा ही आवर्जून करावी, कारण या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ही श्रावण पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते आणि म्हणून पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पितृदोष हा दूर करण्यासाठी पितरांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. ज्या घरातील पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावर करत असतो आणि शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची मुलांची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा म्हणावा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर्य असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचा आनंदाचा आणि सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं असतं. असं सर्व वातावरण जेव्हा घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला उद्या पिठोरी अमावस्येला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा नक्कीच तुम्हाला फळ हे प्राप्त होते. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वादविवाद, क्लेश, भांडणं, इडापिडा, नकारात्मकता ही दूर होईल. तसेच सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या सुद्धा दूर होतील. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, मीठ टाकून स्नान करायचं आहे, कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून अमावस्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण मीठ आणि गंगाजल टाकून स्नान केलं तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही दोष आपल्याला लागलेले आहे तर ते सर्व निघून जातात आणि आपलं शरीर, आत्मा हे पवित्र होत असतं. आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती पुसून काढायची आहे आणि अमावस्याच्या दिवशी आपल्या घरात असणारे जाळे जरमाट फरशी ही आवर्जून स्वच्छ करावी. या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ, थोडंसं गोमूत्र टाकून ही फरशी स्वच्छ पुसून काढायची आहे. फरशी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आणि बाहेरच्या साईडनं शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते तर ती तिथेच नष्ट होत असते आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हे पाणी शिंपडल्यामुळे सर्व नकारात्मक शक्ती ही नष्ट होते. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र हे तुम्हाला टाकायचं आहे आणि हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्यावरती प्रसन्न सुद्धा होत असते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. जे आपण प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला गव्हाच्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. पिठोरी हा शब्द पिठापासून बनलेला आहे आणि या दिवशी पिठाच्या 64 योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते आणि म्हणून या दिवशी पिठाच्या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून थोडंसं गव्हाचं कणिक जे आहे तर ते तुम्हाला मळायचं आहे आणि या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला या कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नका, फक्त थोडीशी हळद तुम्हाला या कणकेमध्ये घालायची आहे. पिवळा रंग येईल अशी हळद तुम्हाला या पिठामध्ये घालून या पिठाचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता आणि या दोन्हीपैकी तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये जे तुम्ही दिवा लावण्यासाठी तेल वापरता तर ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी किंवा चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 काळे मिरे टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी टाकायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि जिथे आपण उंबरठ्यावरती मधोमध हा दिवा ठेवला आहे तर त्या दिव्याच्या तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला म्हणजेच उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 बिंदू आणि साईडच्या 2 लाईन्स ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत. तसेच एक स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला काढायचा आहे आणि प्रत्येक स्वस्तिकाला हळदी कुंकू लावायचं आहे. जो दिवा आपण उंबरठ्यावरती लावला आहे तर त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण पिठोरी अमावस्याला चौमुखी दिवा असा आपल्या उंबरठ्यावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो. त्याचबरोबर आपल्या घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो, घरात येणाऱ्या चारही बाजूचं संकट जे आहे तर ते दूर होत असतं आणि म्हणून पिठोरी अमावस्येला असा पिठाचा चौमुखी दिवा जो आहे तर तो मुख्य प्रवेशद्वारावरती लावला जातो. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याची पानं ही धार्मिक विधींमध्ये अत्यंत पवित्र मानली जातात. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग हा केला जातो. आंब्याच्या पानांमध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती या पानातून प्रवाहित होत असते. म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला या दिवशी आवर्जून लावायचं आहे. जेव्हा तुम्ही असं तोरण या अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा आपल्या घरात असणारी अदृश्य वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हे तोरण तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्येला लावल्यानंतर 3 दिवस तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी ते तुम्हाला रविवारी किंवा सोमवारी काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा उपाय जो आहे तर तो आपल्या प्रवेशद्वारावरती करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे, 7 हिरव्या मिरच्या तुम्हाला ठेवायच्या आहेत, चिमूटभर खडे मीठ ठेवायचं आहे किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पोटली घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालीपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहे. बाहेरच्या साईडनं तुम्हाला एखाद्या ठिकाणी बांधून ठेवायचे आहे किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायचे आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर जोपर्यंत पुढची अमावस्या येत आहे तोपर्यंत ती पोटली तुम्हाला तिथेच तशीच ठेवायची आहे. पुढच्या अमावस्येला ती पोटली तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि पुन्हा अशीच नवीन पोटली तयार करून तुम्हाला प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. लिंबू, हिरव्या मिरच्या, मीठ आणि मोहरी जे आहेत तर ते नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. तांत्रिक क्रियांमध्ये याचा वापर हा आवर्जून केला जातो आणि तुम्ही बऱ्याच घरांमध्ये गेला असाल तर तिथे बाहेरच्या साईडनं अशी काळी पोटली जी आहे तर ती बांधलेली असते, तर ती याच वस्तूंची असते आणि त्यामुळे बघा एखाद्या व्यक्ती बाहेरून जेव्हा आपल्या घरामध्ये येत असेल तर त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतील तर तेव्हा ती व्यक्ती आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरून येत असते आणि तिथे तिचे जे वाईट विचार आहेत तर तिथेच ते संपून जात असतात, म्हणजे घराच्या बाहेरच राहत असतात किंवा कुठलीही नजरबाधा किंवा वाईट नजर जी आहे तर ते आपल्या घराला कधीच लागत नाही. म्हणून अशी ही पोटली नक्की तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती उद्या बांधायची आहे किंवा शनिवारी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती कोहळा किंवा गोरक्ष चिंच जी आहे तर ती सुद्धा बांधली जाते. गोरक्ष चिंच सध्या लवकर आपल्याला मिळत नाही, पण कोहळा जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये विकायला असतो. कोहळा हे एक फळ आहे जे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि आपल्या कुटुंबाला नेहमी वाईट शक्तींपासून सुरक्षित ठेवण्याचं काम करत असतं. म्हणून एक कोहळा तुम्हाला आणायचा आहे आणि कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढा, आपल्या देवघरासमोर हा ठेवा आणि कोहळा कुंकवाने त्या तुम्हाला कोहळ्यावरती एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कोहळा बांधून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या साईडला तुम्हाला तो बाहेरच्या साईडने बांधायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अजून कधीही केला नसेल, कधीही बांधला नसेल कोहळा, तर तुम्ही नक्की बांधा किंवा तुमच्या प्रवेशद्वारावर कोहळा तुम्ही बांधलेला आहे पण तो खराब झाला असेल तर तो काढून टाका आणि नवीन तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर जर दिवा आपण मुख्य मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावर मधोमध लावलेला आहे तर तो दिवा तुम्हाला विझल्यानंतर उचलून घ्यायचा आहे आणि पुन्हा दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून पुन्हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने म्हणजे उजव्या साईडने तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यूलोकामध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपल्याला हा दिवा तिथे लावायचा आहे. जर त्यांच्या वाटेतला अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपण हा दिवा तिथे लावला तर त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या वाटेतील अंधार सुद्धा दूर होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात, म्हणून हा दिवा तुम्हाला संध्याकाळी पुन्हा प्रज्वलित करून तुम्ही लावू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.